हाय, आज आपण बनवत आहोत besan laddu. दिसताय ना सुंदर? हे बनवायला एकदम सोपे आणि खायला इतके अप्रतिम लागतात की तुम्ही पण म्हणाल वा. तर चला बघूया ही रेसिपी कशी बनवायची आहे ती. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेसन लाडू बनवण्यासाठी मी या वाटीने दोन वाटी एवढं बेसन आणि अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. आता मी तूप एका पॅनमध्ये टाकून घेते आहे आणि त्यामध्येच जे दोन कप बेसन घेतलेलं आहे ते घेऊन यांना मंद आचेवर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, कारण बेसन लवकर जळायला लागतं, म्हणून मंद आचेवर यांना आपण हळूहळू व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून यांना परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊन थोडा वेळ अजून शिजू देऊया. त्यानंतर परत एकदा थोडंसं पाणी शिंपडून यांना परत मिक्स करून थोड्या वेळपर्यंत असं शिजू देऊ. जोपर्यंत याचा रंग थोडासा गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपण यांना व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण मी एका प्लेटमध्ये थंड करायसाठी काढून घेते आहे. आता आपण हे मिश्रण थंड झाल्यानंतर त्याच वाटीने एक वाटी आपण यामध्ये साखर मिक्स करतो आहे. साखर पिठी घेतली आहे मी, साखरेला मिक्सरमधून काढून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून मी याचे छोटे छोटे लाडू तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी इथे लाडवांना व्यवस्थित आकार देऊन त्यावरती गार्निशिंगसाठी पिस्त्याचं काप लावते आहे. मी असेच एक एक करून सगळे लाडू इथे तयार करून घेते आहे. तुम्ही इथे बघू शकता मी सगळे लाडू इथे व्यवस्थित तयार करून घेतले आहेत. हे लाडू जितकेच दिसायला डिलिशियस दिसत आहेत तितकेच बनवायला सोपे आणि खायला अप्रतिम लागतात. तुम्ही बघू शकता या लाडवांचा कलर आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट आलेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. Thank you.